नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल आर एन क्रिएशनच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग चालू असलेले रील्स आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आजचा व्हिडिओ आपण कॅपकट ॲप्लिकेशनमधून बनवणार आहोत. तर कॅपकट ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरतून कॅपकट ॲप्लिकेशन बिना वॉटरमार्कचं डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर आप तुम्हाला जे आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे सॉन्ग आहे ते आपण वेबसाईटवरती दिलेले आहे, तर वेबसाईटची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला तिथे मटेरियल पण डाउनलोड करता येईल. तर त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून वेबसाईटची लिंकवरती क्लिक करून तुम्ही मटेरियल इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी लाईक ही माहिती म्हणजे वीस लाईक मित्रांनो कंप्लीट करून टाका आणि तुम्हाला जर व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमच्याजवळ व्ही पी एन नसेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर व्ही पी एन किंवा कोणत्याही प्रकारचं व्ही पी एन तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने व्ही पी एनचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यामुळे कनेक्ट करून घ्यायचं आहे. व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर तुमचा कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. बिना व्ही पी एनशिवाय तुमचं कॅपकट ॲप्लिकेशन ओपन होऊ शकणार नाही. ओपन होईल पण तुम्हाला इफेक्ट आणि मिळणार नाही. त्यासाठी आपला व्ही पी एन कनेक्ट करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण व्ही पी एन कनेक्ट करून घेऊया. त्यानंतर कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर मी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण रेडी केलेला आहे, तर तुम्हाला फक्त दाखवतोय कशा पद्धतीने एडिटिंग करायचं आहे ते. तर मित्रांनो, मी व्हिडिओ एडिट केलेला आहे तो सिलेक्ट करून घेतला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथून तुम्हाला पहिल्यांदा ज्या इमेजवरती तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात तर तो व्हिडिओ सॉरी इमेज तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या ऑडिओच्या आयकॉनवरती जाऊन तुम्हाला इथून एक्स्ट्रॅक्टवरती जाऊन तुम्हाला जो मी वेबसाईटवरती व्हिडिओ दिलेला आहे तर तो व्हिडिओ तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला सॉन्ग तुमचं ॲड होऊन जाईल. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला बीटमार्क ॲड करायचे आहे. तर बीटमार्क ॲड करण्यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता मी बीटमार्क ॲड करून दिलेले आहेत. तर चार पॉईंट आणि झिरो पॉईंट सहाच्या मध्ये म्हणजेच पाच पाच सेकंदाला एक बीटमार्क आहे.
तर अशा पद्धतीने हा पहिला बीटमार्क आहे. त्यानंतर दुसरा बीटमार्क आहे तो म्हणजे सहा सेकंदाच्या पुढे बीटमार्क आहे, सहा सेकंद आणि सात सेकंदाच्या अगोदर. त्यानंतर तिसरा बीटमार्क आहे तो आठ सेकंदच्या मध्ये आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बीटमार्क ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो बघू शकता कुठल्या कुठल्या सेकंदावर बीटमार्क आहे ते. बीटमार्क ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इमेजवरती क्लिक करून तुम्हाला अशा पद्धतीने स्प्लिटचं ऑप्शन दिसून जाईल. तर तिथून तुम्हाला बीटमार्कवरती स्प्लिट करून घ्यायचे आहेत, म्हणजे इमेजचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. इमेजचे दोन भाग केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ह्या इथे प्लस आयकॉनवरती यायचं आहे, तिथे जिथे तुम्हाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचे आहेत तर तिथे प्लस आयकॉनवरती यायचं आहे आणि मी ते ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड केला आहे तो तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट कॅमेरामध्ये जायचं आहे आणि पुल इन हा ट्रान्झॅक्शन इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे आणि अप्लाय टू खाली ऑलचं ऑप्शन दिसून जाईल. तर अप्लाय टू ऑल करून घ्यायचं आहे, बरोबर चिन्हावरती क्लिक करायचं आहे, तुमचं पूर्ण व्हिडिओला ट्रान्झॅक्शन इफेक्ट अप्लाय होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला इफेक्ट ॲड करायचे आहे, त्यासाठी आपल्याला इफेक्टवरती जायचं आहे. खाली तुम्हाला इफेक्टचं ऑप्शन दिसून जाईल, तर इफेक्टवरती यायचं आहे आणि तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ इफेक्टवरती जाऊन हॅलो ब्लर नावाचा इफेक्ट दिसून जाईल, तर तो व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. ओपनिंग अँड क्लोजिंग हा ऑप्शन तुम्हाला दिसून जाईल, इथून तुम्हाला हॅलो ब्लरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याची लेंथ पहिल्या बीटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हा दुसरा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो बॉडी ग्लोईंग लाईन्समध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंडचा हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल, तर तो इफेक्ट आपण पहिल्या बीटमार्कपर्यंत अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत व्हिडिओ इफेक्टवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला इथे रेट्रोचा if effect दिसून जाईल. त्या रेट्रोच्या इफेक्टमध्ये तुम्हाला इथून रोलिंग फिल्मचा इफेक्ट आहे, रोलिंग इफेक्टचा अप इफेक्ट अप्लाय करून तुम्हाला नेक्स्ट बीटमार्कपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. बॉडी इफेक्टवरती गेल्यानंतर इथून तुम्हाला नेक्स्ट इफेक्ट ॲड करायचा आहे, तो म्हणजे डी थ्री डीवरती जाऊन मून अँड स्टार हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर त्याची लेंथ नेक्स्ट बीटमार्कपर्यंत ठेवायची आहे. त्यानंतर परत नेक्स्ट बीटवर येऊन तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला स्प्लिटचा ऑप्शन दिसून जाईल, तर त्या स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला three layer mirror three layer हा इफेक्ट दिसून जाईल, तर तो इफेक्ट तुम्ही ॲड करायचा आहे. त्यानंतर परत जे खाली दिलेले आहेत ते बॉडी इफेक्ट आहेत आणि जे वरच्या लाईनला आहेत ते व्हिडिओ इफेक्ट आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही तशा पद्धतीने ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे ग्लोईंग लाईन्सवरती येऊन तुम्हाला नेक्स्ट इफेक्ट ॲड करायचा आहे, तो म्हणजे हेल फायर हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो मी जे इफेक्ट ॲड केले तेच इफेक्ट ॲड करायचे असे काही नाही आहे, जर तुम्हाला जे आवडतात ते इफेक्ट तुम्ही ॲड केले तरी चालू शकतात. तर मित्रांनो त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्रत्येक इमेजला ॲनिमेशन द्यायचं आहे, तर इमेजवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवरती यायचं आहे. ॲनिमेशनवरती आल्यानंतर तुम्हाला इथे इन, आउट आणि कॉम्बो हे तीन ऑप्शन दिसून जातील. तर तिघापैकी कुठलाही तुम्ही ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून अशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जे आवडतात ते इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी ॲनिमेशनवरती येतो, कॉम्बोमध्ये येऊन तुम्हाला एक दाखवतो. हा पॉपिंगचा इफेक्ट अप्लाय करून घेतो, प्लस आयकॉनवरती क्लिक करतो. त्यानंतर नेक्स्ट बिटमार्कवरती येतो, नेक्स्ट फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती येतो. त्यानंतर तुम्हाला इनवरती येऊन हा अनफोल्डचा मी सिलेक्ट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट ॲनिमेशन अप्लाय करून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व इमेजला तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही ॲनिमेशन अप्लाय इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर त्यानंतर स्लाईड राईट हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बिटवर येऊन कॉम्बोमध्ये कॉम्बोमध्ये येऊन तुम्हाला वेव अँड स्लाईड हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, वरती शेअरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. शेअरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट व्हिडिओ होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.
We chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.